संपूर्ण महाराष्ट्रात धनगर समाजा ST प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीसाठी लढा देत आहे. आज धाराशिवमध्ये धनगर समाजाकडून जलसमाधी आंदोलन करण्यात आले. धाराशिव शहराजवळ असलेल्या हातलाई तलावामध्ये उतरून धनगर समाजाकडून जलसमाधी आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रशासनाला लवकरात लवकर ST प्रवर्गातून धनगर समाजाला आरक्षण देण्यात यावे ही आंदोलनकर्त्यांची मागणी होती.
तर घुसखोरी करून कुठल्या तरी आदिवासीवर अन्याय अशी बाजूच नाही.
आमची जी उद्या आमची जी उद्या शिकून शिकलेली लेकरं जी आहेत, युवा पिढी जी आहे आमची, युवती युवक, ही जी उद्या मरणार आहे ती फाशी घेऊन, जाळून, विष पिऊन, त्याच्यापेक्षा आम्हीच मरतो म्हणून आता इथं थांबत होतो आम्ही.
काय आरक्षणाचा लाभच नाही. काल जे MBBS BDS list आली, 601ला क्लोज झालंय जनरल आणि 601ला NTCचं.
उद्या जे आमची लेकरं
तिथंच NTB वाला 548ला MBBS झालाय आणि 601 NTC ला आहे.
आमची लेकरं जर डोळ्यासमोर
म्हणजे उपयोगच नाही. जनरलच्या पुढे जर आमचं कॉम्पिटिशन जात असेल तर हे आरक्षण आहे का?
काय मॅडम, आमची आमची लेकरं जर आमच्या डोळ्यासमोर मरत असतील उद्या शिकून, तर आम्हाला ते त्यांच्याकडे बघणं शक्य होईल का? आम्हीच अगोदर मेलो तर काय फरक पडलाय? आमच्या हक्काचं मागात आम्ही कुणाचं हिसकाटून घेणार जातो ना पहिली गोष्ट मुळात. बरं, यात कुणाचा संबंध नाही ह्याचा. सरळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे घटनेमध्ये. आणि जे घटनेत आहे तीच फक्त मागतो आम्ही.
आम्ही सांगता म्हणून बी नाही. आता कुणी मोबाईल काढून बघा, list of schedule tribe in Maharashtra, त्याच्या गॅजेटमध्ये 36 नंबरला पहिल्यांदा धनगड शब्द दिसतो आणि परत कॉमा देऊन ओरॉन शब्द दिसतो. ओरॉनचा जर तुम्ही क्रायटेरिया पूर्ण वाचायला गेलो कुठेही तर ओरॉनला सिमिलर आता एक ओडिशा सरकारचं एक हँडबुक आलंय, त्याच्यामध्ये सरळ धनगर लिहिले आहे ते सिमिलर कास्ट म्हणून त्यांनी सरळ धनगर. तरी सुद्धा जर सरकार या गोष्टीकडे लक्ष देत नाही.
तुमचं सगळं काय म्हणणं आहे, काय मुद्दा आहे ते पार्श्वभूमी लक्षात आहे. पण हा जो निर्णय आहे तो शासन स्तरावरचा आहे, तुम्हालाही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. तर माझं असं म्हणणं आहे एक तालुका प्रशासनाकडून, जिल्हा प्रशासनाचे प्रतिनिधी म्हणून, की हे अशा पद्धतीनं पाण्यामध्ये थांबणं रिस्की आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे नाही नाही आपण कळवलंय, आपण जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जे करू शकतो ना ते आपण कन्वे केलेलं आहे, असं सरांनी तातडीने पाठवलेलं आहे वर आणि मुख्यमंत्री साहेबांच्या कार्यालयाला सुद्धा पाठवलेलं आहे.
रिस्क तर आता जाणीवपूर्वक घ्यायला लागलो ना, आता ठर जाणीवपूर्वक चाललेलं राहणार आहे.
ही जी तीव्रता आहे तुमच्या जलसमाधी आंदोलनाची ती तिथपर्यंत पोहोचलेली आहे. पण याच्यामध्ये जर एखादं
नाही, पण आम्ही अजून बी उपद्रव मूल्य दाखवलेलं नाही. आम्ही अजून बी समन्वय साधायचा, कॉर्डिनेशन ठेवूनच काम करायचं धोरण आहे आमचं.
आणि या ज्या गोष्टी आहेत या कुठल्याही आरक्षणासंदर्भातल्या या एक टप्प्याने हळूहळू डिस्कशन करून, मीटिंग करून अशाच होणाऱ्या गोष्टी आहेत, या काही एका रात्रीतून होऊ शकत नाही. त्यामुळे
तुम्हाला मी सांगतो अजून एक महत्वाचं आहे.
ही आहे सर.
मी टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसला PhD केली याच विषयावर. माझे PhD थांबवून ठेवले, थिसीसला त्यांना ऑथराईज केलं नाही. मी त्याच्यात 139 पुरावे शोधले, सगळ्या देशभरातले गॅजेट काढले 1855 ते 75 पासूनची 139 पुरावे, सगळी जी की धनगर समाज STचा कसा क्रायटेरिया पूर्ण करते, सगळं आमच्यापाशी डॉक्युमेंटेशन आहे. पण जाणीवपूर्वक जर असा जर अन्याय होत असला तर शेवटी पर्याय उरत नाही ना आमच्यापाशी. ना कुठली स्कॉलरशिप, फेलोशिप, ना महाज्योती नीटनेटके चालते आमच्यासाठी, कुठलंच काय नाही. सगळे विद्यार्थी परेशान आहेत आमचे. मग जगायचं का नाही आम्ही? आमच्यासाठी आहे का नाही कल्याणकारी राज्य?
आता तुमचं म्हणणं स्पष्ट सांगा आम्हाला एकदा. आता जे आम्ही थांबलो ते आम्ही थांबायचं कसं आजचे दिवस?
माझं म्हणणं हेच आहे, मी आल्यापासून तेच सांगण्याचा प्रयत्न करते की जे ज्यांच्या अधिकार क्षेत्रात असतं त्यानुसार जिल्हाधिकारी कार्यालयाने, जे आपलं सगळ्यात महत्त्वाचं ऑफिस आहे जिल्ह्याचं, तुमच्या जलसमाधी आंदोलनाची तातडीने दखल घेत ते सीएमओ ऑफिसपर्यंत पोहोचवलेलं आहे. म्हणजे ज्या काही भावना असतात जिल्ह्यामध्ये, कुठलेही निवेदन असतात, आंदोलन असतात.
नाही, ही तर रेग्युलर प्रोसिजर आहे तुमची, ती फॉलो झाली असेल, त्याच्याबद्दल नाही.
नाही नाही, पण
पण आज आम्ही बसलेल्या तीव्रता कळली पाहिजे. 13 दिवसापासून माणसं उपाशी आहेत तर कोण लक्ष देणार?
आता कसं आहे की आरक्षण एखाद्या समाजाला डिक्लेअर करणं हे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अखत्यारीत येत नाही, त्यामुळं ते शासन स्तरावरचा विषय. पण इथं काय आहे की आपण एक तालुका प्रशासन, जिल्हा प्रशासन म्हणून आपल्या तालुक्यातल्या लोकांना काही होऊ नये,
आज आमच्यासाठी शासन प्रशासन सगळं तुम्हीच की, आम्ही शासन म्हणून वेगळं कुणाला बघणार आहोत?
पण ते अधिकार असतात ना शासनाला. आम्ही आता कशासाठी कन्सर्न आहे?
ह्याची आता जी तुम्ही आणले आमच्याकडे लेटर घेऊन आलात काय की आजच्या ह्याच्या प्रकरणात जर ह्याचा 8 दिवसात नाही निकाल विषय
हो हो,
नाही नाही, तसं नाही.
निघाला
त्यांनी काय केलं, त्यांनी जे आपल्या आंदोलनावर कारवाई करायली त्यांची त्यांची प्रोसिजर आहे, आपलं नाही कारवाई.
तर फक्त कळविलंय. जर समजा तिथून तुम्हाला जर काय समजा मेसेज त्यांचा काय येतोय आणि जर तो तुम्ही आम्हाला जोपर्यंत पोहोचवत नाही 8 दिवसात जर समजा काही शासनाने नाही दखल घेतली तर आम्ही शिवाजी चौकामध्ये आम्ही सगळं बंद करणार आहे. येणार 8 दिवस आजपासून, आज शुक्रवारी, पुढच्या शुक्रवारपर्यंत आम्ही वाट बघतो आणि शुक्रवारी आम्ही छत्रपती शिवाजी चौकात आम्ही सगळं बंद करून टाकतो. आणि बंद करण्यामागे एवढंच कारण आहे की सरकारनं आमच्या दखल घेतली नाही, परत आमच्यावर तुमचा रोष नसायला पाहिजे. ह्याचा सर्वस्वी जिम्मेदार सरकार आणि शासन असत. तुम्ही आम्हाला लेटर द्या, आता आम्ही बाहेर येतो तुमच्या सांगण्यावरून.
नाही, लेटर काय आहे नेमकं?
नाही ना देऊ द्या काय आता काय
त्यांनी केलेली कारवाई आहे.
ऐका ऐका, आता आपण इथं बसलो बी एक तासभर, 2 तास, रात्री बी, तर ही शासनाची जी यंत्रणा आहे ती आपल्यापर्यंत आलेली आहे.
ती फक्त त्यांनी पोहोचवली आपली.
त्यांनी कळवलंय, त्यांचा निरोप येणं काय अपेक्षित तसं नाही.
होय, खरं आपल्याला कळलं ते विषय काय आहे.
त्यांनी काही निर्णय घेणार नाहीत, निर्णय देणार नाहीत.
हा
पण आता आता काय आहे, आता जी तत्काळ माहिती कळवली माणसं बसलेली
हा, लेखी द्यायचं. आता तर ह्यांनी तात्काळ कळवलेलं त्यांनी सगळं ही केलंय.
तुमच्याकडे लक्ष देत नाही, त्यांना येऊन भेटत नाही.
नेवासा, लातूर बऱ्याच ठिकाणी चाललेलं आहे आंदोलन, राज्यभरात आहे सगळ्या.
मॅडम, धाराशिव जिल्ह्याची दखल का घ्यावी? तर ज्या राजमातेनं किड्या मुंग्यासाठी सगळ्या त्याच्या चारा पाण्याची व्यवस्था केलेली आहे, त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा आजूळचा जिल्हा आहे
ए थांबे खाली.
चोराखळी गाव.
म्हणून प्रशासनातल्या लोकांनी काय माहित नसेल, पण चोराखळी हे आजूळ आहे आणि त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. तर इथली दखल अवश्य तुम्ही घेणं गरजेचं आहे. आज 12-13 दिवस झालं पंढरपूरला आमचे 6 बांधव उपोषण करते बसलेले आहेत, 12 दिवस झालं, तर त्यांची तब्येत किती किती ढासळलेली आहे, काय दखल घेतोय का सरकार? बी घेत नाही. आतापर्यंत 75 वर्ष साजरी झाली, पण 75 वर्षात जी कोण सत्तेत आले त्यांनी प्रत्येकानं कोपरालाच गुळ लावलेला आहे आणि धनगर समाजाला सत्तेपासून वंचित ठेवलेला आहे. तर त्याच्यासाठी आम्ही की बाबा जोपर्यंत सरकार आमची मागणी मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही पाण्याच्या बाहेर निघणार नाही.
योग्य ती प्रशासनानं बी दखल घ्यायला पाहिजे. आतापर्यंत 29 नोव्हेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आणला होता, त्याचं काय झालं सांगितलेलं नाही. प्रत्येक वेळेस निवेदन देऊन जर कोणच काय सांगत नसेल तर आम्ही करायचं काय?
सगळी अँथ्रोपॉलॉजिस्टचं म्हणणं आहे की धनगर समाज
आता आमच्याकडे ही आपला आपला देहत्याग त्यागल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही.
पंढरपूरमध्ये दोघांनी प्राशन केलेलं आणि ऑलरेडी आता जे किटून आहे त्यांचा, म्हणजे आपल्या समाजामध्ये प्रत्येक जण त्याग करतोय पण यश येत नाहीये. पण सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर आपला तात्काळ याच्यासाठी प्रशासनाने
परवा आम्ही 7 दिवस कलेक्टर ऑफिस समोर बसलो होतो उपोषणाला आम्ही चौघ जण. मुख्यमंत्री स्वतः मला फोनवरती बोलले 5 मिनिट, मीटिंग लावतो म्हणले 8 दिवसात. आता जवळजवळ 2.5 महिने झालं मीटिंग लावते ते मुख्यमंत्री. म्हणजे कशामुळे फसवणूक करा, त्यांना आमची गरज नाही का पुढे?
आचारसंहिता लवकर येणार आहे.
पण आमची वेठीस धरण्याची मागणी नाही, मुळात आहोत म्हणून आम्ही मागालो.
हा.
ती फक्त न्याय द्यायचा आहे आम्हाला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 36 क्रमांकावर सरळ स्पष्ट उल्लेख केला आहे धनगर समाजाचा एसटी मध्ये समावेश आहे म्हणून.
माझ्यासाठी 13 दिवस बसले तर आम्ही बी आजच्या दिवस बसतो ना पाण्यात, त्याच्याबद्दल काय नाही. तुम्ही आलात त्याबद्दल तुमचा आभारी आहे, विषय नाही. आमच्याही भावना तुम्ही जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत त्यांना सरकारला पोहोचवाव्या.
या आतमध्ये.
आंदोलन.